आज सकाळी सकाळी आपण काकडीच्या वावरामध्ये शेवटच्या 3 गाड्या राहिल्या त्या त्या पूर्ण करून घेऊ आज. आणि आपल्याला नाही का आज कुठल्याही परिस्थितीत मक्काला ड्रिप पसरून झालं पाहिजे, तर त्या हिशोबाने ड्रिप पसरायला लावायचं आपल्याला. काकडीला पाणी लावायची गरज होती तर सोलर ऑन करून दिला, आता पाणी पण चालू होऊन जाईल. काकडी पण तोडायची का आपल्याला, काकडी पण तोडून घ्यावं लागणार, कारण काकड्या खूप मोठ्या झाल्या आता गावात का. तर पहिल्या ते 3 साऱ्याच्या बाकी त्या पटापट बांधून घेऊ आणि लवकर होतील बांधायचं, कारण त्यांना काय एवढं जास्त हे नाही, फाट्याखाली नाही असं, तर त्या पूर्ण करून घेऊ. आणि आज ड्रिप पसरायला बिलवर. मित्रांनो जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
चला शिवाला शाळेतून घेऊन येऊ. आणि त्याचं शाळेत आधार कार्ड मागितलं का ते काम आहे, त्याचं आधार कार्डचं देऊन टाकू शाळेत, त्यांना झेरॉक्स देऊन टाकू. शिवाला घेऊन आपण शाळेत एकदा.
चला शिवाला घेतला शाळेत, आता जाऊ घरी. आणि घरी गेलं तर आप्पा येतील 5-10 मिनटात. आप्पा आले की आपण ड्रिप पसरायचं, त्याआधी जेवण वगैरे करू, गाईंचे चारा पाण्याची व्यवस्था करू आणि नंतर मग आपण दिवसभरच्या कामाला बिलगू. चला जेवण झालं, राहिले 2 साऱ्या बांधून घेऊ आपण आणि मग ड्रिप पसरायला मिळू. आपण जे आपले कॉक ना काल चेंज होऊन आले ते बदलून आणल्यावर का प्रॉब्लेम झाला होता की पेप्सी ड्रिपचे आणायचे होते, तर आपण चुकून साध्या ड्रिपचे आणले, रेग्युलर ड्रिपचे आणले कॉक. तर आत्ता आपण चेंज करून आणले बरं का, कॉकांचे आणले चेंज करून घेऊ बसून आता आपण. चला शेवटची सरी बाकी बांधायची आणि आपलं पार्सल आलं एक, पार्सल कलेक्ट करून घेऊ आपण बरं का. थंडीचं ना आपण कानटोपी ऑर्डर केले दोन आप्पाला माझ्यासाठी, तर ती घेऊन येतो. पाटावरती आला डिलिव्हरी कुरिअर थ्रू आली ती, तर ती कलेक्ट करून घेऊ आपण. मित्रांनो आपलं पार्सल आपण कलेक्ट केलं तर जाऊ घराकडे आणि जाऊ घरी ठेवून कामं पाहू आपले. फायनली आपलं सर काकडा बांधून झाल्यावर का आता ना 5-10 मिनटं पाणी चालू करू, ड्रिप बंद केलं आपण ऑलरेडी. 5-10 मिनटं चालू करू, खात सोडून घेऊ आणि मग मक्काला ड्रिप पसरायला सुरुवात करू इकडं. आता घरी जाऊ एकदा पाणी मी वगैरे पिऊ आणि घरून पंप आणि खात घेऊन येऊ आपण इकडं. आपल्याला ना काकडीला खात सोडायची, तर पंप भरू आणि खात सोडून देऊ. पाणी चालू करून इकडे आपण काकडीकडे, तर पटापट 5-6 पंपा खात सोडायची, सोडून घेऊ आपण पटकन. आपण इकडे पाईपाला होल पाडून पंप भरासाठी ना नळी तयार केली, पंप एकदा भरून घेऊ आणि मग पंप चालू करून देऊ. चला पंप चालू केला आपण खात सोडायला, तर 5-6 पंप खात पटापट सोडून घेऊ आपण बरं का. 1 किलो खात आहे, 5-6 पंप करू आपण त्याचे आणि सोडून देऊ पटापट.
जवळपास 8 पंप आपण भरले आता, शेवटचा पंप आहे हा संपली आता. थोडा पंप पूर्ण करू आणि मग वरून 5-10 मिनटं मग ड्रिप चालू ठेवून घेऊ. जर ड्रिपमध्ये राहिले जे लिक्विड आहे ते पूर्णपणे झाडापर्यंत पोचून जाईल आणि मग ड्रिप बंद करून देऊ आपण. झालं फायनल पाणी आता औषध फवारणी करून बरं का, पाणी आणि खत सोडून झालं आहे. 10-15 मिनटं ठेवू त्याला आता आपण आणि नंतर मग बंद करून देऊ आपण. चला आता ना पाईप, फिल्टर आणि गोणी याच्यामध्ये कॉक आणि ते घेऊन जाऊ. फिल्टर नंतर ना पाईप आणि गोणी घेऊन जाऊ आपण पुढं, कारण पाईप पसरून ड्रिपच्या तोट्यात बसून द्या एकदा आणि फिल्टर सारं शेवटी बसू आपण बरं का, कारण का चालू होईल शक्यता कमी वाटते, कारण नळ्या खूप येतो. जवळपास 58 गायला आपल्याला नळ्या पसरायच्या आहेत आणि नळ्या आपल्याकडे पूर्णपणे व्यवस्थित गुंडाळ्या नाही, आपण हाताने गुंडाळायला नळ्या होत्या त्या, तर त्याच्यामुळे त्या उघडता हे करता टाईमपास होणार आहे आणि गुंतणार खूप येत्या. तर त्या हिशोबाने आता हे सध्या घेऊन जाऊ इकडं तिकडं विहिरीवरती आणि हळूहळू पसरायला सुरुवात करून जाऊ आपण एकदा. आता चला जाऊया. आता चाळीमध्ये ड्रिपच्या नळ्या ठेवल्या होत्या, तर नळ्या घेऊन जाऊ बरं का. चाळी टाकून दिल्या आपण नळ्या, ते बंडल खालती घेऊन जाऊ आता. ड्रिपच्या नळ्या आणून टाकल्या आपण इकडं, पाईप पसरून घेऊ एकदा आणि लगेच नळ्या पसरायला सुरुवात करून देऊ. मित्रांनो अशा प्रकारे आपलं ड्रिप पसरत काम चालू आहे आणि या पाईपाला तोटी बसवणं खरं म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे. 6 तोट्या बसवल्या पण खूप त्रास झाला बरं का, त्याच्यात बोट पण मुरगळायचं म्हणजे तोट्या बसवत बसवत. आपण चालू नळ्या ओढायचं काम, आपण जेवढं तेवढ्या तोट्या बसवू हळूहळू. दिवस मावळतील चाललं आहे, अजून ड्रिप पसरायचं खूप बाकी आहे बरं का. जवळपास 25-30 नळ्या पसरायचं बाकी आहे. आपल्या घरी जाऊन अजून ना गायांना वैरण करायची, काकडी पण तोडायची आपल्याला बरं का. त्यावेळेस पण घरी जाऊ, गायांना वैरण करू, काकडी तोडायला गेलो. बाकीचे राहिलेल्या ड्रिप नळ्या उद्या आपण पसरवू. आपण चालू पसरायचं काम, पाईपाला होलं पाडायचं बाकी, तर उद्या करू आपण बरं का. पहिले घरी जाऊन गायींची वैरण करू आणि काकडी तोडायला गेलो. चला आमचा शिवाशेट उठले आता. झोप झाली का? गाडीवर पळायचं म्हणून सुटले का? ठीक आहे चला, बादल्या कॅरेट घेतले आपण. जो काकडी तोडला, काकडी तोडणं गरजेचं आपल्याला. संध्याकाळची वेळ झाली, काकडी तोडून झाले पाहिजे आपल्याला. पटापट जाऊ काकडी तोडून घेऊ. चला कॅरेट घेतले आता, जाऊ काकडी तोडायला. सूर्य मावळतील चाललाय, तर त्या हिशोबाने लवकर काकडी तोडून झाल्या पाहिजे आपल्या. तर 2 कॅरेट घेतले, जास्त नाही, जास्त भरायला लागले मग परत नवीन कॅरेट घेऊ आपण आणून. कारण माल पण चांगला फुगलेला आहे. तर बघू किती कॅरेट भरतो दाखवतो तुम्हाला मी. आणि पटापट तोडून घेऊ का आपण आता, कारण गाईंना आता मुरघासाची वैरण करून ठेवली आपण, त्या अनुषंगाने पण संध्याकाळी कुठे करावं लागेल. तर तेवढं मुरघास खाईपर्यंत जेवढं होईल तेवढं काकड तोडून घेऊ आपण.
मित्रांनो, 7 साऱ्यात 2 कॅरेट भरले, अजून जवळपास निम्म्यापेक्षा जास्त तोडायचं बाकी. दिवस मावळून गेला आहे. जेवढं जेवढं पटापट तोडू, जेवढं नाही पूर्ण तोडा लागणार आहे, कारण का परत उद्याकडे जर म्हटलं तर उद्याकडे एखादा कॅरेट निघाल फक्त. त्या हिशोबानं आता संध्याकाळ पण अंधार पडेल, बॅटरी लावून गोव्यानं जेवढं तोडतं तेवढं तोडून घेऊ आपण. ते कॅरेट घरी पोच करू, कारण की ते एमटी कॅरेट शिल्लक नाही राहिलं. तर तो एक कॅरेट घरी टाकून येऊ, घरून रिकाम कॅरेट घेऊन येऊ आपण. काळ कुठं अंधार पडला आहे, अजून 10 एक साऱ्या तोडायचं बाकी. 4 कॅरेट भरले बरं का, म्हणजे 3 झाले, चौथं भरते आता. तिसरं भर देवतून काय अडचण टाक तुझी काय हे टाक कॅरेट बादली.
हो.
4 कॅरेट झाले, अजून एक कॅरेट भरायला पाहिजे असा अंदाज आहे. पाहू किती भरतं ते. फायनल झालं तोडायचं. किती 5 कॅरेट बसली का टाकून त्याच्यामध्ये.
नाही नाही, बाई बाई पाच.
घेतली नाही बसायची नाही बादली, बस तू एक घे, मी ते का कॅरेट घेतो. अंधार झाला आता, जाऊ घराकडं.
2 कॅरेट.
एक कॅरेट बादली दिली प्रियंकाकडं, एक बादली आपण हे दोन कॅरेट राहिले ते 2 खेपा करून घेऊन जाऊ आपण. मित्रांनो चला कॅरेटा घरी आणून टाकले. आता नाही का काय बी तू आणि कॅरेट करून विकीच्या घरी जाऊ, तिथून आपल्या गाडीत न्यायचे कॅरेट ते सकाळी उद्याच्याला. आणि या ब्लॉग इथेच थांबू. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नसेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.